घे.
ही बघा, ही चिमुरडी अनन्या दोन्ही हातांनी लिहितीये.
एक काम करा, पटापट पटापट. हा, वरती बघायचं नाही, संपवून राहायचं डायरेक्ट.
एक अकरा दोन बारा तीन तेरा चार चौदा पाच पंधरा सहा सहा सतरा आठ अठरा नऊ एकोणवीस दहा वीस वीस एकवीस बावीस बत्तीस तेहतीस तेवीस तेवीस चौतीस चोवीस चौतीस पंचवीस पंचवीस सव्वीस छत्तीस सत्तावीस सदतीस अठ्ठावीस एकोणतीस एकोणतीस एकोणचाळीस तीस चाळीस.
आले का ग? ए, लवकर घे. लवकर आ. लिहा, करा करा, सुरुवात करा वेगवेगळं. आता आता इकडे एक अ, एकावन्न फिफ्टी वन लिह, मराठी इंग्लिश.
हम्म. अच्छा,
हा, ओके.
म्हणजे ॲट अ टाइम इंग्लिश आणि Marathi.
At a time Marathi English जीकेच्या प्रश्नांची उत्तरं देते. तिच्या भारताच्या संविधानाचे आर्टिकल शंभर कंप्लीट झालेत.
काय सांगताय सर?
ती कुठलंही शंभर पर्यंत कलम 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 चौदा
चौदा समानता.
मोठे ए दोन मिनिट. क- अ, कलम एकवीस क,
वीस का शिक्षणाचा हक्क.
कलम चोवीस,
चोवीस काखामध्ये बालकांना कामाला ठेवण्यास मनाई.
म- कलम बत्तीस, कलम बत्तीस,
मूलभूत हक्कांची अंमलबजावणी करण्याच्या उपाययोजना.
कलम अ, एकावन्न क,
कानक मूलभूत कर्तव्ये.
कलम एक्क्याऐंशी,
कैशी लोकसभेची रचना.
कलम अ, पंचेचाळीस.
चाळीस दहा वर्षांखालील
हा,
बालकांची दरमहा व शिक्षणाची तरतूद.
तिकडून वेगळं लिहिते, इकडून वेगळं आणि उत्तर देते. तिसऱ्या गोष्टीचा वापर करते ती.
My God, she is using her brain sir.
हा, कलम कलम अठ्ठेचाळीस.
Ananya, Tu great आहेस बाळा.
कृषी व पशुसंवर्धन समानता.
हे बघा आता इकडे बघा, वेगवेगळं चाललंय. आता उठून तुमच्या लक्षात येईल वेगवेगळं.
सेम,
हे या इकडे. आता ही लिहिते, ही मराठी आणि इकडे मिरर मध्ये लिहिते तेच. तिकडून मराठी आहे, इकडून मिरर मध्ये आहे. अं, तिकडे दोन उदाहरणं वेगळे चाललेत गणिताचे ॲट अ टाइम, एका वेळेला.
विलक्षण आहे सर. तुम्ही हे खूप एफर्ट्स घेताय या मुलांवर गावित सर.
दोन पाडे लिहि ग. पाडे हा, असं कंपल्सरी येतं एका पेजवरती लिहायला.
आणि
हे बघा, असं असं सगळेच लिहिणार.
यांनी मुलांचं कसं जास्ती प्रगल्भ होतं.
हा, ग्रास्पिंग पॉवर तयार होते ना त्यांचे. दोन दोन ब्रेन ॲट अ टाइम काम करतात ते. दोन मेंदू एका वेळेला काम करतात.
ग्रेट. मी तर कुठे असं आजवर पाहिलेलं नाही आहे.
आणि हा हा त्याच्यामुळे Yes yes
This is very impressive sir. म्हणजे मी नक्कीच पुन्हा इथे व्हिजिट करेन.
होय होय होय.
आणि ही एक खूप चांगली संकल्पना आहे सर तुमची. मुलांनो, तुम्हा सगळ्यांना बेस्ट लक माझ्याकडनं. ओके, येस, मस्त अभ्यास करा. सर आहेत.
तिथपासून चालू कर आता.